नमस्कार रसिका श्रोते हो, मी रेश्मा. कधी जनमानसाचा भाव घेऊन, कधी प्रणयाचा शृंगार लेऊन, कधी भक्तीचा साज चढवून, तर कधी दुःखाचा हुंदका होऊन शब्द बाहेर पडतात आणि नेमकी त्याच वळणावर कविता जन्माला येते. डॉक्टर अरुणा ढेरे यांची कविता ही अशीच भावस्पर्शी, तात्विक. उत्सव भाव या आपल्या काव्यमालिकेअंतर्गत आपण त्यांच्या कवितांच्या श्रवणाचा आनंद घेता घेता रसास्वादनही करतो आहोत. उत्सव भाव भाग अकरावा. सादरीकरण मयुरी शिदोरे, मनोज आहेर. तांत्रिक सहाय्य विशाल गांगर्डे. निर्मिती Sahitya Utsav परिवार. तर ऐकूयात उत्सव भाव भाग अकरावा.
कवितेचं शीर्षक अनुच्चारित. किती जिवलग असतं एखाद्या सुंदर अनुच्चारित गोष्टीचं आपल्यासोबत दूरवर येणं. किती जिवलग असतं एखाद्या सुंदर अनुच्चारित गोष्टीचं आपल्यासोबत दूरवर येणं. किती अवघड असतं. उच्चारणाहूनही लोभस असतात उच्चाराचे आभास. उच्चारणाहूनही लोभस असतात उच्चाराचे आभास. जीवापासचा भुलवा घमघमत उठवायचा. जीवापासचा भुलवा घमघमत उठवायचा आणि तो कल्लोळ जीवापाशीच रोखायचा. हळूहळू नादच जडतो या प्राणांतिक आनंदाचा. ओठ हलवायचा, थांबवायचा, शब्द मनवायचा, मिटवायचा. ओठ हलवायचा, थांबवायचा, शब्द मनवायचा, मिटवायचा. उन्हात धरलेल्या बोटांमधून झिरपावा लाल उजेड. उन्हात धरलेल्या बोटांमधून झिरपावा लाल उजेड, तसा त्या अस्तित्वाचा लोभ पसरत राहतो. अन कोरांटीच्या तळामधला छुपावासा मध. अन कोरांटीच्या तळामधला छुपावासा मध, तसा जगण्याच्या मुळाशी थेंब थेंब गोडवा साठत जातो. आपल्या नकळत हा गोडवा साठवून ठेवलेल्या, आपल्या नकळत हा गोडवा साठवून ठेवलेल्या अशा कितीतरी पण दुर्मिळ नात्यांना मनापासून धन्यवाद.
शब्दांनी संवाद आकाराला येतो आणि संवादातून नात्याला खतपाणी घातलं जातं. हे सोपं तत्वज्ञान तुम्हा आम्हाला पटणारच, परंतु तरी देखील कुठलंही नातं शब्दाविना सुद्धा निभावता येतं हे डॉक्टर अरुणा ढेरे यांनी अनुच्चारित या कवितेतून दाखवून दिलं, मांडलं आणि आपल्यालाही ते हळूहळू पटत जातं. एखादं नातं, त्या नात्यातील विचार, भावना, परस्परांना दिलासा देणं, सुखदुःखात सहभागी होणं या सर्वांसाठी आपण प्राधान्यानं भाषा वापरतो, शब्दांचा प्रयोग करतो आणि मग त्यातनं एक जवळीक निर्माण होते. हल्लीची तरुण पिढी आपलं प्रेम व्यक्त करण्यासाठी I love you सारखं स्लोगन वापरतात आणि तेच प्रदर्शनाचं प्रतीक बनून राहतं. परंतु त्याच्या पलीकडे जाऊन खऱ्या अर्थानं या दोन तरुणांमध्ये, प्रियकर आणि प्रेयसीमध्ये भावस्पर्शी नातं निर्माण होतं का, हा मात्र संशोधनाचा विषय. केवळ शब्दबंबाळ होऊन जर नाती प्रगल्भ झाली असती तर मग नात्यांसाठी धडपडणं केव्हाच थांबलं असतं. कवयित्रीला नेमकं हेच दाखवायचंय. कुठलेही शब्द व्यक्त न करता, कुठलेही वादे वचन असलं काहीही न करता देखील परस्परांना आधार देता येतो हेच कवयित्री मांडते. शब्दांच्या पलीकडे जाऊन नातं किती उच्चतम पातळीला जाऊ शकते हे कवयित्रीला अधोरेखित करायचं आहे. कुमार संभव या कालिदासानं लिहिलेल्या नाटकात शिवशंकर पार्वतीला प्रसन्न होतात. तिची तपश्चर्या पाहून ते भारावून जातात आणि मग लग्नाला होकार देतात. तेव्हा लज्जित झालेली पार्वती कुठलाही शब्द उच्चारत नाही. ती मान खाली घालते आणि पायाच्या नखानं जमीन उकरत राहते. हातात असलेलं एक फूल कमळाचं, त्याची एक एक पाकळी ती हळुवार बोटांनी दूर सारत जाते. त्यावेळेस कवी वर्णन करतो, कुठलाही शब्द न बोलता कमळाची एक एक पाकळी विलग करण्याची कृती म्हणजे मन फुलासारखं प्रफुल्लित झालंय असंच पार्वतीला दाखवून द्यायचंय. शब्दाविना भावना व्यक्त करता येतात, त्या अधिक मधुर असतात, त्यांचं साचलेपण हे इतकं सुगंधित असतं की नंतर जेव्हा कधीतरी दुरावा निर्माण होईल, आयुष्याची सायंकाळ होईल, तेव्हा हीच मधाची शिदोरी एक गोडवा निर्माण करते हे कवयित्रीला मांडायचंय. केवळ शब्दांतून अभिव्यक्त होऊन, अभिवचन देऊन, परस्परांना त्या वचनात अडकवून प्रेम साध्य होत नाही, नातं पूर्णत्वाला जात नाही. तर कुठलाही शब्द न उच्चारता देखील परस्परांना आधार देऊन पूर्णत्वाला गेलेलं नातंच दोन व्यक्तींमध्ये आयुष्यभराचा नव्हे तर जन्मांतरीचा ऋणानुबंध निर्माण करतात हे डॉक्टर अरुणा ढेरे यांचं म्हणणं तुम्ही आम्ही कितीदा तरी जगतो, वावरतो आणि त्याप्रमाणेच पुढे पुढे जात राहतो. लहानपणापासून आई आपल्या मुलाला कधीच सांगत नाही मी तुझ्यावर किती प्रेम करते, ती तिचा कर्म करत राहते. आयुष्यभर कष्ट करणारा बाप घाम गाळतो, पण तो शब्द गाळून मुलाला त्याची जाणीव करून देत नाही. त्याचं समोर उभं असलेलं चरित्रच मुलाला न बोलताही सगळं काही शिकवून जातं. हातात राखी बांधणारी बहीण कधीच भावावरचं प्रेम शब्दात मांडत नाही, पण तिच्या डोळ्यात असलेली आपुलकीच त्या भावाला त्याच्या भाऊपणाची, बंधुत्वाची जाणीव करून देत असते. कितीतरी नाती, कितीतरी उदाहरणं, कितीतरी असे प्रसंग जे शब्दाविनाच घडतात आणि तरीही आयुष्याच्या जीवनपटलावर अक्षरशः अमर होऊन जातात. डॉक्टर अरुणा ढेरे यांना हेच अभिप्रेत असावं.
दर्जेदार साहित्याचा आणि कलाकृतींचा आस्वाद घेण्यासाठी जॉईन करा Sahitya Utsav व्हॉट्सॲप किंवा टेलिग्राम ग्रुप. जॉईन करण्यासाठी संपर्क करा अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी साठ वीस पंचवीस या क्रमांकावर. संपर्क क्रमांक पुन्हा एकदा नऊ आठ आठ एक सहा शून्य दोन शून्य दोन पाच. Sahitya Utsav हे यूट्यूब चॅनल आजच सबस्क्राईब करा. साहित्य उत्सवच्या फेसबुक पेजला जरूर भेट द्या. ज्ञान आणि मनोरंजनाचा आविष्कार Sahitya Utsav परिवार.